Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. गावरान पद्धतीने अतिशय खमंग, चवीला खूप भन्नाट लागणारी हिरव्या मुगाच्या दाण्याची चटणीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी गावच्या पद्धतीने जशी गावी बनवतात तशाच पद्धतीने त्याच प्रकारे ही दाण्याची चटणी बनवणार आहे. तर एक पाव हिरव्या मुगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचे दाणे काढून घ्यायचे. तर बघू शकता दाणे काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, लोखंडी तवा घेतलेला आहे. हे दाणे छान भाजून घ्यायचे, दोन एक दोन ते तीन मिनिट छान व्यवस्थित भाजून घेतले आहे. आता इथे ही चटणी बनवण्यासाठी, हा ठेचा बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत सहा ते सात. तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. थोडंसं तेल टाकून छान खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे तिखटपणा कमी होतो आणि चटणी छान लागते. तर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्यावर ते वाटून घ्या आणि नसेल तर कुटून घ्या. मिक्सरमध्ये मिक्सरचा वापर न करता असं कुटून घ्या, त्याला चव छान येते. पाणी न टाकता कुटून घ्यायचा, हे दाण्याचा कूट कुटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी बारीक किंवा खूप जाड नाही ठेवल्यात, एकच दोन झाले असं कुटून घेतलेलं आहे. आता ठेचा बनवून घ्यायचा आहे. भाजलेल्या तळून घेतलेल्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर असा ठेचा तयार करून घेते. भाकरीबरोबर चपातीबरोबर अप्रतिम लागते आणि तुम्ही ही हा ठेचा म्हणा किंवा ही चटणी खाल्ल्यानंतर नक्कीच तुमच्या जिभेची चव दुपटीने वाढणार, कारण ही एक वेळा बनवल्यानंतर तुम्हाला फर्स्ट टाईम खात असाल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होईल, एवढी हा ठेचा ही चटणी छान लागते. तर लोखंडी तव्यावर तेल टाकलेलं, दोन माप दोन पळी तेल टाकलेले आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर मिरचीचा ठेचा तो टाकलेला आहे, वाटून घेतलेला, दोन चम्मच टाकले आहे. तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे अर्धा चम्मच. आता हा ठेचा छान खरपूस थोडासा भाजून घ्यायचा, एकदम जाळायचा नाही आहे.
आणि.
ठेचा छान तेलामध्ये परतल्यानंतर हिरव्या मुगाच्या दाण्याचा जो कूट घेतलेला आहे, वाटून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. कांदा, टोमॅटो किंवा कुठलेही मसाले अजिबातच कशाचीच गरज पडत नाही. बस पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि मीठ, बस एवढं पाच सहा साहित्यामध्ये, चार पाच साहित्यामध्ये सहज झटपट होणारी रेसिपी आहे. तर छान गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि छान खरपूस भाजून घ्यायचा. दोन तीन मिनिट हा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि तयार झालेला आहे आपला ठेचा. हिरव्या मुगाच्या दाण्याचा ठेचा म्हणा, चटणी म्हणा, अप्रतिम याची चव, याची टेस्ट येते. तर भाकरीबरोबर चपातीबरोबर खा, खूप छान लागते आणि याची भाजीही खूप छान होते. तर ठेचा तयार झालेला आहे, खमंग खरपूस.
चवीला भन्नाट असा हा ठेचा तयार झालेला आहे. तर आशा करते ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल गावच्या पद्धतीची. तर आजची गावरान हिरव्या मुगाच्या दाण्याची चटणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.